जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक. हजार वेळा मी रोज सांगतोय, तुम्हाला लोकांना कळत नाही. मग मराठी असू दे, इतर कास्टचे असू दे, एवढा मी रोज व्हिडिओ टाकतोय, रोज अलर्ट करतोय. आता हे बटन जिथे जिथे टाकलंय, तर हे बटन दाखवायचंय मला. हा वायपरचं बटन आहे. या वायपरच्या बटन म्हणजे हे वायपरसाठी यूज होतं, पण त्याच्यामध्ये मीटर फास्ट करण्यासाठी त्याने बटन लावलेलं आहे. जागेवर 105 रुपये झालेले आहेत 2 मिनिटामध्ये. आणि हे सगळं मी प्रात्यक्षिक दाखवून झालेलं आहे. हजार वेळा सांगतोय, सुधार करा, सुधार करा. पोलिसांची, ट्रॅफिक पोलिसांची भीती राहत नाही. याच्या अगोदर मी टॅक्सीचे व्हिडिओ टाकले, रिक्षाचे व्हिडिओ टाकले. मुलुंड चेक नाक्याला रोज अशाच पद्धतीने रात्रीच्या वेळी हे लुटणारे रिक्षा चालक आहेत, मुजोर आहेत, भाईगिरी करतात. माझं ओपन त्या सर्व रिक्षावाल्यांना चॅलेंज आहे. गोरगरीब मेहनत करताय, करा, पण ही लुटमार बंद करा. तरी पण तुमच्यामध्ये बदल होत नाही. 100 नाही, 200-200 रुपये तुम्ही जास्त घेताय बटन दाबून. आणि आता कोणी एक्सिलेटरच्या खाली लावतोय, कोणी इथे लावतोय, कोणी दुसरीकडे लावतोय. काय प्रकार चालू आहे हा? आता याचं सर्किट मी दाखवलेलं आहे. हे इथे त्याचं सर्किट आहे. हेच ते सर्किट आहे ज्याच्यामधनं या सगळ्या गाड्या फास्ट होतात. आणि मग आता हे असे सुधारणारच नाही आहेत. किती लोकांना मारायचं? हा आपला मराठी माणूस, याला माहिती आहे याच्या गाडीमध्ये सर्किट लागलेलं आहे आणि याचा मालक तोही मराठी. मग फसवताय कोणाला? सर्वसामान्य जनतेला फसवताय. मग करायचं काय? अशा रोज रिक्षा तोडणार, जिथे जिथे बटन दिसतील त्या सर्व रिक्षा तोडणार. मुंबईमध्ये अशा पद्धतीने बटनच्या रिक्षा चालल्या नाही पाहिजेत. किती जणांवर केस करायच्या? पण तरी पण तुम्ही लोक ऐकत नाही. काय प्रकार चालू आहे? जनतेची लुटमार थांबणार आहे की नाही थांबणार आहे? आता मराठी माणसं पण ह्याच्यामध्ये कमी नाही आहेत. आता जनतेने ठरवायचं की जनता ज्या विश्वासाने यांच्यावर रिक्षामध्ये बसते, जिथे वायपरचं बटन आहे तिथे, जिथे लाईटचं बटन आहे तिथे, सर्व ठिकाणी अशाच पद्धतीने लुटमार चालू आहे. हे थांबलं पाहिजे. आणि या रिक्षावाल्यांना भीती नाही आहे. मराठी माणसं पण हे धंदे करतायत. आता त्या मालकाला सांग माझा निरोप की जेवढ्या पण मुलुंडमधल्या रिक्षा आहेत त्या अशाच तोडणार.
मी तर स्वतः सांगणार हो. आता माझ्या संगे असं एवढं झालं.
कशामुळे झालं?
ते आता गलत झालं त्याच्यामुळे झालं ना.
कशामुळे झालं? कशामुळे झालं? बोल, कशामुळे झालं?
गलतीमुळे झालं ना.
गलती म्हणजे काय केलंय?
तेच आता मला तर आयडिया होती ते आता
होती ना, बटन दाबलं ना, 320 रुपये घेऊन आला ना बटन. जिथे जिथे अशा रिक्षा सापडतील ते अशाच तोडणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.